निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
शिर्डी लोकसभा मतदारसंघात शांततेत मतदानास सकाळपासूनच सुरुवात झाली आहे. महायुतीचे उमेदवार सदाशिवराव लोखंडे, महाविकास आघाडी तथा इंडिया आघाडीचे भाऊसाहेब वाकचौरे व वंचित बहुजन आघाडीकडून उत्कर्षा रुपवते यांच्यात थेट लढत होती. आज सकाळपासूनच मतदानास शांततेत सुरुवात झाली. निवडणूक आयोगाने पारदर्शक पद्धतीनं नियोजन केलेलं आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही यासाठी पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला आहे. लोकशाहीचा उत्सव आज मतदार राजा साजरा करत आहे. उत्कर्षा रुपवते यांनी देखील अकोले जिल्हा परिषद मराठी शाळा मतदान केंद्र क्रमांक एकशे सत्तावीस येथून मतदानाचा अधिकार बजावला आहे. तसेच आपण देखील या उत्सवात सामील व्हा असं आव्हान देखील त्यांनी मतदारांना केलं आहे.
आज अकोले शहरामध्ये एकशे सत्तावीस नंबरचा बूथ, त्याच्यामध्ये मी मतदार आहे आणि मी लोकशाहीचा हा जो सगळा जागर आहे त्याच्यामध्ये मी पण माझा मतदान दिलेलं आहे. आपल्या सगळ्यांना प्रार्थना राहणार आहे की सगळे जास्तीत जास्त संख्येने वोट करायला बाहेर पडा. आपण लोकशाहीला मानणारी लोक आहोत. लोकशाही सुदृढ राहावी यासाठी आपण सर्वांनी ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहभागी होण्याची गरज आहे.
ताई, अ, काय वाटतं काय वाटतंय आता?
माझा चेहराच सगळं सांगतोय. थकलेली खूप आहे, पण मला जो प्रतिसाद मिळालेला आहे, अतिशय पॉझिटिव्ह सगळं वातावरण आहे आणि प्रत्येक ठिकाणी बूथ लागलेले आहेत. एवढ्या कमी वेळामध्ये आम्ही एवढं सगळं जमवू शकलो, हाच खरं तर एक चमत्कार म्हणायला पाहिजे. पण मला वाटतं सगळ्यांचे आशीर्वाद आहेत सोबत आणि त्यामुळे निश्चित आम्ही लीडनी जिंकू.